ती नारीची पूजा आहे 9 दिवस. आग्रह नाही मुलगा झाला पाहिजे म्हणून. मग आजपासून तुम्ही डोक्यातून काढून टाका, एखादा दिवा नाही पाहिजे काय महाराज, उजीड नाही पडत त्याचा, राहू द्या नसला काय हरकत नाही. पण पूर्वीची माणसं मग काय त्याला चांगल्या कामात बोलवत नव्हते. त्याला असं वाटलं काय जीवन आहे, सगळं दिलं देवाने पण सन्मान नाही दिला. हे असं अपमानित जीवन जगल्यापेक्षा मेलेलं बरं म्हणून ते जंगलात गेलं. पण आता जीव द्यायचा आहे आणि कोणाला जीव द्यावा वाटत असते का? रडत होतं. त्या रस्त्याने एक संन्यासी चालले होते. त्या संन्यासीने त्याच्या अंगावर जानवं पाहिलं आणि म्हटले, अरे ब्राह्मण आहे गड्या. आणि त्याला विचारलं, कथम रोदिसी विप्रत्वम का ते चिंता बलीयसी वदत्वं सत्वरं मह्यं स्वस्य दुःख. ब्राह्मण बुवा काय झालं, रडता कशासाठी? ते बारात बरं झाले आले तुम्ही, जीव द्यायला चाललो होतो. नाव काय? म्हणे आत्मदेव. लोक नाव आत्मदेव करतो आत्महत्या. अरे हे समीकरण तरी जुळतं का? मग करावं काय? देवाने सगळं दिलं पण सन्मान नावाची वस्तू दिली नाही. गावात कोणी शुभ कार्याला मला बोलवत नाही. मी वेदपाठी ब्राह्मण आहे, पण झालं काय? म्हटले मला मुलबाळ नाही. ते म्हणे बरं झालं, असून तरी काय केलं? अरे जे आहेत त्याच्या त्रासाने परेशान आहेत, जे नाही ते नाही म्हणून परेशान आहे. परेशान तर दोन्ही आहे. बरं झालं म्हणले नाही. आणि काय करणार आहे मुलगा? अरे त्यापेक्षा तू जंगलात आला ना, हरिप्राप्ती कर. एकदा हा पिंड भगवंताला अर्पण केला की पुन्हा या देहाचे पिंडदान पाडावं लागत नाही. मला एक गोष्ट सांगा, ठीक आहे तुम्हाला मुलगा आहे तर तुमचे पिंडदान होतील, अरे आमचं कोण आहे? आमचे पिंडदान कोण करणार आहे? मग आम्ही चिचीच्या झाडावर हल्ली मुक्काम राहू का? शांता काकू आली, शांता काकू आली आणि ते काय असं जाईल का सगळं? संन्याशाचा उद्धार कोण करील का? ते सगळे पिपायाच्या झाडावर बसतील, जिंगालाला जिंगालाला करत. तेचा अरे उद्धार हा ज्याचा त्याला करावा लागत असतो. उद्धार मुलगा गती देईल, पितृलोकात नेईल तुम्हाला, पण सद्गती देणार नाही. सद्गती ही ज्याची त्याला मिळवावी लागत असते. म्हणून स्वतःच्या सद्गतीसाठी स्वतः प्रयत्न करावा लागतो. मुलं बिलं काही वैकुंठाला घेऊन जात नसतात, ते स्वतः तयारी करावं लागते त्याची. मी जेवल्यावर तुमचं पोट भरेल का हो? नाही ना. हा जसा व्यवहारातला नियम आहे तसा अध्यात्मातला नियम आहे. ज्याला उद्धार करायचा आहे भक्ती ही ज्याची त्यालाच करायची, दुसऱ्याने करून काही उपयोग होत नाही. बरं झालं म्हटलं गड्या. मुंचा ज्ञानम प्रजारूपम बलिष्ठा कर्मणो गती विवेकं समासाद्य संसार. म्हटले असं आहे, एक कर्म दुसऱ्या कर्माला जन्म देत असतो. हा, एक कर्म करा ते दुसऱ्या कर्माला जन्म देतो आणि ही कर्माची शृंखला तयार होते. त्यापेक्षा तू पुत्र होऊ नये आणि हीच जर कामना करशील तर पुढे पितृ कार्यापासून वाचशील. तुझ्यावर मग त्या पुत्राचे ऋण होतील, त्याला मोठं करावं लागेल, नवीन सगळं करावं लागेल. जाऊ दे नाही आहे, देवाचं भजन कर. तो म्हणला मात तुम्हाला नाही समजणार, प्रपंचातलं प्रमोशन आहे होती.
प्रपंचातलं प्रमोशन आहे. लग्नाच्या पत्रिकेत काय लिहितात? ची संसार. याला काय लिहितात? चिरंजीव. प्रमोशन झाल्यावर मग त्याला श्री लिहितात. आता चिरंजीव लिहिते का त्याच्या नावापुढे श्री लागते, म्हणजे प्रमोशन आहे. प्रमोशन आणखी पुढचं प्रमोशन काय? पप्पा, हे प्रमोशन आहे. त्याच्या पुढे गेल्यावर आप्पा, प्रमोशन आहे. नंतर खपा, प्रमोशन आहे. मग काय शिल्लक आहे? खपले आप्पा, गेले बाराच्या भावात. हे प्रमोशन आहे प्रपंचातले. ते म्हटले हे प्रमोशन आहे. आणि असं आहे, एखादा राजा आहे आणि त्या राजाच्या नंतर त्या गादीला वारस नाही, त्या राजा त्या गादीचं काय करावं? अहो, प्रजेला जसा राजा लागत असते तसा कुलाला कुल प्रमुख लागते. माझ्या कुलाला कुल प्रमुखच नाही, एक मुलगा मला पाहिजे. महात्म्याला दया आली बा. पण महात्मा म्हणला, खरं सांगू तुला, सप्त जन्मावधी पर्यंत तव पुत्र नैवच नैवच. तू या जन्मात म्हणतो, मी तुला सांगतो 7 जन्मात तुला पुत्र नाही. पुढच्या दगड होता त्याच्यावर डोकं आदळलं, म्हणलं जीव देतो तुमच्या नावाने. इकडे एका जन्माची पंचायत आहे, तुम्ही 7-7 जन्माचं पंचांग वाचत बसले. आणि मी मेलो तर पाप तुम्हाला लागेल, मी ब्राह्मण आहे, ब्रह्महत्येचं पाप लागेल तुम्हाला. अरे महात्मा म्हणले गजब झालं गड्या. मग त्यांनी झोळीत हात घातला आणि म्हणले फळ घे, खा, तू नको खाऊ, घरी नाही, बायकोला खाऊ घाल, मुलगा होईल तुला. नाचत नाचत आले ब्राह्मण बाबा, बायकोला फळ दिलं, खा म्हणले, याने तुला मूल होईल आणि तुला वांज म्हणतात लोक, तुझाही कलंक मिटेल, माझाही कलंक मिटेल. आता ती लई पुढची होती, ते म्हणले मला आता की लाज वाटते. तिने ते फळ ठेवलं, तिची शेजारीन तिच्या घरी आली, तिनं ते फळ पाहिलं, पाहिल्यावर म्हणले धुंदुली इतकं सुंदर फळ कुठून आणलं ग तू? ते म्हणले आणलं कशाचं, आमचा नवरा गेला जंगलात, त्याला दिलं म्हणे कोण्यातरी साधून. कशासाठी दिलं? हे फळ खाल्लं की मी आई होणार. वा, अतिशय चांगली गोष्ट आहे. ती म्हणली पण नाही ना, फलभक्षेन गर्भत्वं गर्भेन उदर वृद्धिता स्वल्पभक्षं ग्रहं कार्यं कथो भवे.
स्वल्पभक्षं ग्रहं कार्यं
म्हटले मी फळ खाईल, मी गर्भवती होईल, मी खाल्लेलं तो गर्भ सगळं खाऊन घेईल, आणि मग मी खाल्लेलं त्या गर्भाने खाल्ल्यावर मी तर अशक्त होईल, घरातले काम कसे होतील? आणि समजा गावात आग लागली, सगळे माणसं पळून जातील, मला जाता येईल का? गावात दरोडा पडला, सगळे पळून जातील, मला जाता येईल का? त्यापेक्षा मी निपुत्रिक बरी. ते म्हणले जसं डोकं तुझं डोकं तुझ्याकडं. ती गेली निघून. तिची एक बहीण होती गावात, तिला समजलं की हे फळ आणलं आणि ही आई होणार आहे. ती संध्याकाळी भेटीला आली आणि तिने सांगितलं फळ नको खाऊ. नाही, तुला माहित आहे का म्हणले, तू जर आई झाली तर तुला बाळांतपण होईल, आणि बाळांतपण त्याच्यामध्ये एक तर आईचा तरी अंत असतो, नाही तर बाळाचा तरी अंत असतो, आणि दोघंही सुखरूप असले तरी आईच्या सुंदरतेचा अंत असतो. ज्या दिवशी आई बाळाला जन्म देते त्या दिवशी आईची सुंदरता बाळाला जात असते. खोटं वाटते का तुम्हाला?
मावशा खोटं वाटते काय? घरी जाऊन लग्नाचे अल्बम पाहून घ्या, दूध का दूध पाणी का पाणी. मग तुमच्या लक्षात येईल आपलं झालं काय. आपण बाबाच्या घरून आलो 35च किलोच्या होतो. आता सौंदर्य गेलं तुमचं, तुम्ही बाळाला जन्म दिला, सौंदर्य जातं. ते म्हणे मग तू किती सुंदर दिसते आणि तुझं सौंदर्य गेलं कशी दिसशील तू? बाळाचं काय घेऊन बसली? अरे तुझं ते तुझं, माझं ते तुझं, मला मुलगा होणार मी तुला देईन, पण माझा नवरा ऐकणार नाही, त्यासाठी तुला एक काम करावं लागेल. काय? मी मुलाच्या बदल्यात काही धन दे मला, कारण ती गरीब होती. ती म्हणे काय हरकत नाही. आणि या साधूचं फळ तू खाऊ नको. का खाऊ नको? तर म्हणले साधूवर विश्वास ठेवू नको. तुला माहित आहे का, याद आहे का, तू मेली बिली तर काय सांगता येते का? तू एक काम कर, साधूची परीक्षा घेण्यासाठी फळ गाईला खाऊ घाल. ते फळ गाईला खाऊ घातलं, गाईला दिवस राहिले. आणि मग हिने जगाला दाखवण्यासाठी चिरगुटे बांधोनी पोटावरी करीबो भाट जन जन. मग पोटावर चिरगुटे गुंडाळून लोकांना सांगायला लागली, मी आई होणार आहे, मी आई होणार आहे, मी आई होणार आहे. काही काल गेला, तिच्या बहिणीला मुलगा झाला, तिने तो आणून दिला. हिने आपल्या नवऱ्याला खरं वाटावं म्हणून मी आई झाली असा आविर्भाव दाखवला. तो भोळा होता, त्याला खरं वाटलं. आणि त्या मुलाचं नामकरण करायचं होतं. 12 दिवस झाले त्या पोराचं नाव ठेवायचंय. त्याच दिवशी गायीने एका सुंदर मुलाला जन्म दिला. त्याचे कान गायीसारखे होते म्हणून महात्म्यांचं आगमन झालं. महात्म्या लोकांनी त्याचं नाव ठेवलं गोकर्ण. आणि हा धुंदुलीचा होता म्हणून त्याचं नाव ठेवलं धुंदुकारी. पण गंमत अशी झाली का एक कुख्यात निघाला, एक विख्यात निघाला. लेकराचे पाय पाळण्यात दिसतात ते म्हणतात. हा असा आहे. चाणक्य ज्या वेळेला नंद राजाने अपमान केला चाणक्याचा, आणि चाणक्याने सांगितलं की ज्या दिवशी तुझं राज्य उद्ध्वस्त करेल त्या दिवशी शेंडीला गाठ मार. पण आता याच्या विरोधात कोण मुलगा उभा करायचा? त्यांनी पाहिलं की काही मुलं गाई चारत आहेत, पण त्यातला एक मुलगा दगडावर बसला आणि बाकीचे मुलं खाली बसले. त्यांनी तिथेच हेरलं की या मुलात नेतृत्व करण्याचे गुण आहे, हा चांगला प्रशासक होऊ शकतो, आणि त्याला तयार केलं. याला म्हणतात लेकराचे पाय पाळण्यात दिसतात. तुमचा मुलगा जर लहानपणी ते डॉक्टरचं कानात घालून फिरत असेल तर समजून धरायचं की याला मेडिकल लाईनला टाकायचं. आणि तो जर तुमच्या खिशातले पैसे चोरत असेल तर त्याला लवकरात लवकर बाल कारागृहात टाकायची वेळ आहे, नाही ती एक दिवस तो तुम्हाला इकल्याशिवाय राहणार नाही. याला म्हणतात लेकराचे पाय पाळण्यात दिसणे. ती एक चांगलं धार्मिक होतो आणि एक काय करायचं, लोकांचे पैसे खिसे कापायचे. पण ही सवय त्याची पुढे पुढे इतकी वाढत गेली. आणि लेकरं जेव्हा चुकतात ना त्यावर पहिलं झाकण आई टाकत असते. हे लक्षात ठेवा, मुलांच्या पहिल्या चुकीवर जर तुम्ही झाकण टाकलं नाही, हा ती मुलगी घरातून जाते आणि मग तिची माया आमच्यासारख्या, महाराज तशी नव्हती ना ते, म्हणजे बोले नाही ना कोणाशी. बरं तसं म्हणा तर तिचा फोनही वाजे नाही. मग आम्हाला म्हणू लागते तिचा फोन मुका होता, तो फक्त एवढाच करे तू फक्त हुंकारच दे फोन, तू बोले नाही, तुला काय माहित होतं? अरे तुला सगळं माहित होतं, तुला काय माहित नव्हतं. मुलगा पहिल्यांदा घरात येतो आणि ज्या दिवशी तो पहिल्यांदा घेऊन येतो त्या दिवशी सगळ्यात पहिले त्याच्या आईला माहित असते, बाकी कोणाला माहित नसते. आणि आपल्या पोरीचा पाय घसरला हे आईला माहित असतं, बाकी कोणाला माहित नसतं. त्याची पहिली चूक जर आईनेच करू दिली नाही तर घरात वितंडवाद होत नाही. पण तिला ती त्या पहिल्या चुकीवर डोळ्यावर पांघरून घेते आणि परिणाम काय होतो की पतनाला सगळ्या घराला पुढे जावं लागतं. एक लोकांना माहीत पडू नये म्हणून पहिल्या दिवशी घातलेलं पांघरून शेवटी सगळ्या जनतेला माहीत होतं आणि त्या दिवशी खालची मान वर करता येत नाही म्हणून पहिल्या दिवशी सावरलं असतं तर एवढं बिघडलं नसतं. कल्याण मासिकात एक लेख येत होतो, कल्याण मासिक होतं पहिले, आता आहे का नाही माहीत नाही, मलाही वेळ नाही. मी आमच्या मामाकडं वाचनालय होतं. आमचे आजोबा फार खटपटी होते आणि ते मेले तर त्यांनी त्यांचा देह परीक्षणासाठी दिला. आजही तो देह अमरावतीला उपलब्ध आहे. त्यांनी सांगितलं मी मेल्यावर अंत्यसंस्कार करू नका. शिक्षक होते, मी मेल्यावर माझे अंत्यसंस्कार करू नका, पुढे विद्यार्थी जेव्हा शिकायला येतील तेव्हा माझ्या देहावर त्यांनी अभ्यास करावा आणि फार मोठं तंत्रज्ञान घ्यावं म्हणून त्यांनी शेवटी देह दान केला. तो देह अमरावतीला आहे, आत्ताही ठेवलेला आहे, पोरं अभ्यास करतात त्याच्यावर. आज माणूस फार खटपटी. मग ते कल्याण मासिक आम्हाला, मी दुसरीत असताना कल्याण मासिक वाचायला मिळालं मला. मी काय फुकट या गादीवर थोडा तशी बसलो, लय जणांचे उपकार आहे. त्या कल्याण मासिकात एक लेख आला होता, मावशी सांगतो तुम्हाला ऐका. एक मुलगा होता, तो शाळेत गेला आणि त्याने पहिली पेन्सिल चोरून आणली आणि त्याने आईला सांगितलं. आईने विचारलं कुठून आणली, ते म्हणे शेजारच्या राम्याची दप्तरातून आणली. त्याची आई म्हणली हरकत नाही, तिनं ठेवून दिली, तुझी संपल्यावर मला मागा. दुसऱ्या दिवशी त्याने खोड रबर आणून दिला, तिसऱ्या दिवशी कंपासच आणला, मग पुस्तकच आणली. एक दिवस तो गुरुजीचीच नोट मारून आला खिशातली. हा, आईला बरं वाटायचं. पाहता पाहता शाळा सोडली त्यानं. मग त्याला जुगार खेळायला आवडायला लागला, तो जुगारी झाला. घरातले होते नव्हते पैसे तर सगळे नेलेच नेले, पण मग चोऱ्या करायला लागला. पैसे देत नाहीत म्हणून माणसं मारायला लागला. शेवटी मोठा आतंकवादी झाला. त्याच्या नावाचे वॉरंट निघाले, मुलगा पकडला आणि मुलाला शिक्षा झाली फाशीची. आणि अंतिम इच्छा विचारली. त्याने सांगितलं मला माझ्या आईच्या कानात बोलायचं आणि ती कोर्टात बोलायचं. एवढीच इच्छा म्हणले, हो एवढीच इच्छा. त्याच्या आईला बोलावलं, कोर्टात उभं केलं आणि सांगितलं बोल हिच्या कानात काय बोलायचं. तो तिच्या जवळ गेला, आई तुला मला कानात काहीतरी सांगायचं आहे. हिला असं वाटलं काही सांगते, हांडा बिंडा कुठं रोवला असेल तर. त्याने धरला तिचा कान आणि जोऱ्याने चावला. जितका जोऱ्याने चावला तिने जोऱ्याने त्याच्या कानाखाली दिली. त्यावेळेला तो पोरगा म्हणला, आई ज्या दिवशी पहिली पेन्सिल आणली होती त्या दिवशी जर कानावर मारली असती तर आज फाशीवर जायची वेळ आली नसती, म्हणून पहिली चूक माफ करून ये.
ही पहिली चूक माफ केली का काम बिघडलं सगळं. हा, याची आई त्याच्यावर बरोबर झाकण टाकत होती. परिणाम असा झाला की एक दिवस तो चोऱ्या करायला लागला आणि मग वडील रडायला लागले. अरे म्हणले पोरगा विचित्र निघाला लागला. त्या दिवशी गोकर्णाने उपदेश केला, म्हणून त्याला बौद्धपुत्र म्हणलं. तो गोकर्ण म्हणायला लागला, बाबा रडता कशासाठी, कोणासाठी रडता? इथं आपलं काहीच नाही ना, हे तर सगळे भावनिक नाते, हे भावनेचे नाते आहे. मागच्या जन्मात कोण मायबाप होतो माहित आहे? मागच्या जन्मात कोणाच्या घरी जन्माला आलो होतो माहित आहे? मागच्या वेळेला भाऊ भावकी कोण होती माहित आहे? मागच्या वेळेची भाऊ भावकी होती ती आता आहे का? हे तर सगळे भावनिक नाते आहे. आम्ही जन्माला आलो तिथून नाते आहे ते. जन्माच्या अगोदर हे नाते नव्हते आणि मेल्यावर हे नाते नसणार आहेत. रडायचं कोणाला? इथं देह आपला नाही. ज्या देहासाठी आपण एवढं रंजवतो गंजवतो याला सजवतो तो तर आपला नाही ना. देह अस्ति मांसुरुधिरो भीमताम त्यजत्वं जाया सुतादिषु ममतां पश्चानिशं जगदिदं क्षणभंगनिष्ठं वैराग्य रागरसिको भवति. बाबा शरीर अभ्यास सांगितला, हा देह तरी आपला आहे का? तुम्ही याला काही लावा. हे बा थंडीच्या दिवसात बोलतात माणसं लोशन लावतात, वास येऊ नये म्हणून अंगावर अत्तर टाकतात, केस बिघडलं नाही पाहिजे म्हणून लोक खिशात कंगवा ST स्टँडवर भांग करायची तयारी. अरे तू कितीही कर राजा, तुझं याच्यावर प्रेम आहे, पण याच्यातले वास्तवावर तुझं प्रेम नाही ना. मला सांगा, शरीराची सुंदरता आवडते म्हणून शरीरातलं रक्त आवडते का? आम्हाला गीता शिकवतात, आम्हाला भरपूर ग्रंथ शिकवतात, पण ज्या ग्रंथ शिकताना जे झालं ते सांगतो तुम्हाला. या नरखेडचा मोठा उपकार आहे महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायावर. या नरखेडचे शिक्षक जास्त होऊन गेले. नरखेडातूनच मारुती महाराज कुरेकर झाले, नरखेडातूनच रामचंद्र बाबा बुधे झाले, नरखेडातूनच बालपांडे महाराज झाले, आणि नरखेडातूनच वैद्य बाबा झाले, आणि नरखेडातूनच अमृत बाबाजी झाले. एवढे सगळे महाराष्ट्राला गाजवणारे लोक एकाच गावातून निघाले, नरखेडातून. त्याच्यानंतर नरखेडातून कोणी निघालं नाही, त्या मातीतलं तप संपलं असेल. पण नरखेडची महती आहे. आम्हाला दुसऱ्या वर्षाला पांडुरंग बाबा वैद्य गीता शिकवायचे, आणि बाबाला एक सवय होती, ती रोज वर्तमान पेपर असायचा त्यांच्या बरोबर. येताना ते जेव्हा शिकवायला यायचे तेव्हा येताना एक पेपर, एक गीता त्यांच्या हातात असायची आणि एक मुलगा हात धरून त्यांना घेऊन यायचा. चालता येत नव्हतं, वय झालं होतं. तो पेपर काढला त्यांनी, आणि त्यावेळेला नेमकं कोणीतरी एक बाई होती आणि ती विश्वसुंदरी झाली होती.
हा, आणि तिथं खाली लिहिलं होतं, इस जहां की सबसे खूबसूरत आंखें. त्याच्या खाली लिहिलं होतं जगातले सगळ्यात सुंदर डोळे. बुवा आम्हाला सांगत होते, हे आम्हाला म्हणायचे, ए इकडे पहा रे धोंडे हो, ही बाई सुंदर आहे म्हणे, हिला जागतिक सुंदरतेचा पुरस्कार मिळाला आणि हिचे डोळे जगातले सुंदर डोळे आहेत. तर बुवा म्हणले डोळे सुंदर असतील पण डोळ्यातले चिपळं थोडी ना सुंदर आहे. कारण डोळे कितीही सुंदर असू दे, चिपळं ही त्या डोळ्याची वास्तविकता आहे. मग तुम्हाला डोळे आवडतात का चिपळं आवडतात? सांगा पटकन. डोळे आवडतात, चिपळं नाही. पण वास्तविक डोळे नाहीत, वास्तविक चिपळं आहेत. हे कोटिंग चांगलं आहे पण याच्या आतमधली दुर्गंधी आवडते तुम्हाला? याच्यात रक्त आहे, मांस आहे, रेत आहे, दुर्गंधी आहे. हा, 5-6 महिने जर याच्यावर तो मांस निघून गेल्यावर याचा सापळा शिल्लक राहतो, तो आवडतो का आपल्याला? नाही ना. मग याचं वास्तविक स्वरूप आहे, हाही आपला नाही. देह हे काळाचे, हा आपला आहे का? आता काळाचा आहे. देह अस्थि मांस रुधिरो, काय आहे याच्यात की रक्त का गारा बनाया, ईट इसमें हड्डियां, चंद श्वासों पर खड़ा है ये ख्याल आशिया, वक्त की पुरजोर आंधी जब इसे टकराएगी, ये शाही इमारत एक पल खाक में मिल जाए. रक्ताच्या गाऱ्यात हड्ड्यांच्या विटा ठेवल्यात आणि एक सुंदर इमारत बांधली. के काळीचा पिंजरा केला, आत राघू बैसविला, राघू उडून गेला, पिंजरा रिकामा झाला. एक तारीचं भजन त्याच्यात म्हणायचं. तिकडे निघोज तालुका आहे, त्या निघोजला एक वेळ मी कथेला होतो आणि रात्रीच्या वेळेला रोज एक वॉचमॅन असायचा. आणि तो वॉचमॅन मला एक दिवस येऊन म्हणला, म्हणे महाराज आपण भजन करू का संध्याकाळी? आता दिवसभर बोलल्यावर काय भजन करणार आहे माणूस? पण म्हणलं तुम्हाला भजन येते का? म्हणे मला एक तारीवरचं भजन येते. पण मला एक तारीवरचं भजन ऐकायचं होतं, म्हणून मी रात्री त्याच्याजवळ बसलो आणि आम्ही दोघांनी मिळून भजन केलं 3 वाजेपर्यंत. खूप वर्ष झाले या गोष्टीला. दोघंच जण, कोणीच नाही, सगळे लोक झोपले, आम्ही दोघंच बसलो मंडपात. तो म्हणायचा एक एक, मी म्हणायचं. त्याने तेव्हाही भजन म्हटलं होतं, काळीचा पिंजरा केला, आत राघू बैसविला, राघू उडून गेला, पिंजरा रिकामा. तुम्ही जिवंत आहे तोपर्यंत या शरीराला मानणार आहेत. ज्या दिवशी तुम्ही या शरीरातला प्राण निघून जाईल त्या दिवशी तुमचं नाव जातं. मग माणसं म्हणतात डेड बॉडी कुठपर्यंत आली.
प्रेताला कुठं ठेवलं म्हणतात लोक. मग हे तरी तुमचं आहे का? हे बायका पोरो हे सगळे भावनिक नाते आहेत, द्या यांचा विचार सोडून. म्हटले धर्मम भजस्व सततम निज लोक धर्मान सेवस्य साधु पुरुषांज हि काम तृष्णा अन्यस्य गुण दोष चिंतन मुक्त्वा कलेशु सेवा कथारस मोह नितराम पिबत्वम. वडिलांना जंगलात पाठवून दिलं. गोकर्ण महाराजही निघून गेले. आता याची आईनं हा एकटाच राहिला. आईला रोज म्हणायचा को धनम को तिष्ठम. एक दिवस संध्याकाळच्या वेळेला जळक लाकूड घेऊन तिच्या पाठीमागं लागला. रस्त्याने पडत होती, लोकांना सांगत होती हा माझा मुलगा नाही हो, माझ्या जीवनातली फार मोठी चूक आहे. लोक म्हटले पागल आहे. रस्त्याने एक विहीर होती, त्या विहिरीत जाऊन पडली, तिथेच ती मेली. गोकर्ण महाराजांना हे सगळं कळलं तिकडे आणि गोकर्ण महाराजांनी सगळ्यांची पिंडदान केली गयेला. घरी परत आले. घरी परत आले तर तो भाऊही नाही, कारण त्या भावाने 5 स्त्रिया ठेवल्या होत्या आणि त्या 5 स्त्रियांनी सांगितलं धन पाहिजे म्हणून राजाच्या कोशागारात चोरी केली. चोरी करून धन आणलं, त्या बायकोने धन घेतलं आणि रात्री याला चांगली दारू पाजली आणि त्याला चांगलं झोडपून काढलं आणि तिथे त्याचा मर्डर केला त्यांनी. तो जिथं झोपत होता त्या कॉटच्या खाली खड्डा केला आणि त्या खड्ड्यात याला पुरून ते निघून गेले. गोकर्ण महाराजांनी घरी आल्यावर पाहिले की ज्या वाळ्याचं वैभव होतं तो वाळा स्मशान झाला. रात्री झोपले 12 वाजता एक आकृती त्यांच्या पुढे उभी राहिली, पण ती रडत होती. ती वेगवेगळे रूप वेगवेगळा आकार धारण करायची म्हणून अभिमंत्रित केलेलं जल शिंपडलं तर त्याला सांगितलं कोण आहे तो, तर त्याने उत्तर दिलं अहम भ्राता त्वदीयोस्मिन धुंधुकारी ती नामतः स्वकीये नैव दोषेन नासितम ब्रह्मत्वमयम. दादा मी तुझा भाऊ आहे, प्रेत योनीला गेलो, माझ्या उद्धाराचं काहीतरी साधन कर. तुम्हाला एक गोष्ट सांगू, जिवंतपणी उद्धाराचे विचार जगातल्या प्रत्येक धर्मात आहेत. हा ते पंथ आहेत, धर्म एक असतो. जिवंतपणी उद्धाराच्या पद्धती, जिवंतपणामध्ये उद्धार करून घेण्याच्या चालीरीती आणि जिवंतपणी उद्धार व्हावा यासाठी जगातल्या प्रत्येक पंथातले ग्रंथ तयार आहेत. पण मेल्यानंतरही उद्धार करता येतो ही मेथड, ही प्रक्रिया केवळ हिंदू धर्मात. मेल्यानंतरही त्याचं चांगलं करता येतं, सगळं हातातून गेल्यावर. म्हणून तो हिंदू धर्म श्रेष्ठ आहे. हिंदू धर्म का, मी तुम्हाला प्रत्यक्ष प्रमाण सांगतो. गीतापूर गोरखपूरचं नाव ऐकलं? गोरखपूरचं नाव प्रसिद्ध आहे. सध्याचे विद्यमान उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री हे गोरखपूरचे आहेत आणि गोरखनाथ पीठावरचे महंत आहेत. आणि त्या गोरखपूरला आपले जे सगळे धार्मिक ग्रंथ आहेत ते सगळे प्रकाशन होतात गोरखपूरला. आणि गीता प्रेस गोरखपूरची संस्थापना केली होती त्यावेळेला त्याचे अध्यक्ष होते हनुमान प्रसाद पोद्दार, पंडित रामसुखदासजी. हे हनुमान प्रसाद पोद्दार मुंबईला राहायचे आणि रोज संध्याकाळी जुहू चौपाटीला फिरायला जायचे.
माझाही बराच काळ गेला जुहू चौपाटीवर. तुम्हाला काय फिरायला? नाही नाही, आम्ही पाठाला यायचो संन्यास आश्रमात मुंबईला. मग लोकलनी बसायचं, मग त्या जुहू चौपाटीच्या पुढे हरे कृष्ण हरे राम मंदिर आहे, त्याच्या थोडंसं पुढे गेलो की संन्यास आश्रम आहे. मग त्या संन्यास आश्रमामध्ये न्यायाचे पाठ चालायचे, ते ऐकायला आम्ही जात होतो. त्याच्यामुळे तिथून निघाले का तो पाठाला किंवा गाडीला वेळ असला की मग टाईम घालवला तिथं समुद्राच्या काठावर बसायचं. आपल्या गाडीची वेळ झाली का लोकल पकडली का निघाले मग आळंदी गाव. तिथं लय चांगले चांगले महात्मे येऊन गेले त्या चौपाटीला. मग हे संध्याकाळी त्या चौपाटीला फिरायचे आणि महामंत्राचा जप करत होते. हातात माळ घ्यायची, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे, असा महामंत्राचा जप करायचे. एक माणूस त्यांच्या बरोबर येऊन बसला. अर्धा तास झाला तो गेला नाही. शेवटी त्यांनी माळ ठेवली आणि समुद्राच्या काठाने फिरायला लागले. तर तो माणूसही त्यांच्याबरोबर फिरत होता. मग त्यांनी विचारलं, महोदय आपण कोण आहे? त्यांनी सांगितलं, घाबरणार नसाल तर सांगतो. म्हणून बोला, घाबरत नाही. घाबरायचं काय? ते म्हणे मी भूत आहे. मग आता भूत म्हणल्यावर थोडंसं ते इकडे तिकडे होते. तो मायाशी काय काम आहे? म्हणे काम असं आहे, मी ईसाई धर्मात जन्माला आलो, पण मला काही पितृलोकात स्थान मिळालं नाही, कारण अग्निदाह संस्कार आमच्यात नाही, आम्हाला सगळं दफन केलं. तर म्हणे मग हे दफन करणारे जातात कुठं? म्हणे काही नाही, फिरतात वरती इकडे तिकडे. यायचा जोपर्यंत कार्यकाल संपत नाही तोपर्यंत फिरतात. 12-13 वर्षांनी पुन्हा प्रेत योनीला येऊन जन्म घेतात. प्रेत योनीला येऊन जन्म घेतला की पुन्हा जायचे ते, मग पुन्हा माणसाचा जन्म आहे, पण त्याच्यासाठी मग पुन्हा इतक्या सगळ्या योन्या भोगावं लागतात. मग तुमची काय इच्छा आहे? म्हणजे माझी एकच इच्छा आहे, मला भटकायचं नाही, माझा उद्धार करून द्या. तुमचं कुल गोत्र काय? म्हणजे कुल माहित आहे, गोत्र तर आमच्यात नाही, गोत्र तर दूर दूरपर्यंत नाही, पण माझा उद्धार करा. तुम्ही माझ्यासाठी एक काम करू शकता, गयेला गायत्रीचं पुनश्चरण झालेल्या ब्राह्मणाच्या हाताने जर माझं पिंडदान केलं तर मी मुक्त होईल. मग हनुमान प्रसाद, ही हनुमान प्रसाद पोद्दार यांच्या जीवनचरित्रात आलेला आहे, ही भाकड कथा नाही हा. तुम्हाला त्यांची जीवनी घ्या, वाचा, तुमच्या लक्षात येईल, ही सत्य घटना आहे. ते म्हटले तुमचा उद्धार झाला, मला कसं कळेल? ते म्हटले मी जायच्या अगोदर तुमची भेट घेतली एकदा, आणि जेव्हा एका तिथून फोन केला, काही पत्र पाठवलं, सांगितलं अमुक अमुक माणसाच्यासाठी तुम्ही इथं पिंडदान करा. मग तिथं गयेला त्याचे पिंडदान केले आणि एक दिवस समुद्राच्या काठावर बसले असताना ते प्रेत आलं आणि त्या प्रेताने सांगितलं, महाराज तुम्ही तर धन्य आहात आहात, पण तुम्ही ज्या धर्मात जन्म घेतला तो धर्म धन्य आहे. मला हिंदू म्हणून जन्माला येता आलं नाही, हे माझं दुर्दैव आहे. पण मी देवाला पुन्हा पुन्हा प्रार्थना करेल की मला जर पुन्हा जन्म मिळत असेल तर मला हिंदू बनव, कारण हाच एक धर्म असा आहे का ज्या जिवंतपणी माणसाला माणूस पण आणलं जातं, पण माणूस पण गेलेला माणूस एखाद्या वेळेला मेला तरी पुन्हा त्याला माणसात आणण्याचं काम हा हिंदू धर्म करतो. आणि तुम्ही ज्या धर्मात जन्माला आले म्हणून तो धर्म श्रेष्ठ आणि तुम्ही श्रेष्ठ.
आपल्या धर्माबद्दल आपल्याला स्वाभिमान असला पाहिजे. हा धर्म श्रेष्ठ आहे. त्याच्यात त्याला सांगितलं तू इथून जा, तू प्रेत योनीला गेला, तुझे तर मी गयेला पिंडदान केलं. तो म्हणला गया पिंडे शतान्नपी मुक्तीर्न मे भविष्य. गयेला 100 पिंडदान केले तरी मला मुक्ती होणार नाही. का होणार नाही? म्हणून मी बिघडलो तेवढा होतो, माझ्या उद्धारासाठी काहीतरी करा. म्हणून त्याला पाठवलं. सकाळ झाली, गावातले लोक भेटीला आले आणि रात्री झालेला प्रकार सांगितला. काय करावं म्हटले भावाच्या उद्धारासाठी? तर सूर्यनारायणाला विचारलं. सूर्यनारायणाने उत्तर दिलं, श्रीमद भागवतांलापा सप्ताह वाचनम कुरु कुरु इति सूर्यवच सर्वे धर्मरूपं विश्रुतम. सूर्यनारायण सांगितलं 7 दिवस भागवताची कथा करा. आणि मग गावात छान मंडप दिला, कथा करायला बसले. हा प्रेत कुठं राहणार म्हणून सप्तग्रंथीच्या वेळूच्या काठीत हा प्रेत राहिला. मग पहिल्या दिवसाची कथा झाली, पहिली गाठ फुटली, दुसरी, तिसरी, 7 दिवसाची कथा झाली. वैष्णव देह धारण केला, सगळ्यांना नमस्कार केला, त्याला घ्यायला विमान आलं. विमान शब्दाचा अर्थ आहे विगता मानम यस्य विमानम. सत्कर्म करता करता ज्याचा मान हरवला तो विमानातच आहे. हा थांबवलं त्या विष्णुदूतांना, म्हणले एकट्याने यानेच कथा ऐकली का? हे सगळेच कथा ऐकायला होते. मग येईल विमान का नाही आलं? ते म्हणले कथा या तू श्रवणम सर्वेन मननम कृता. ऐकली सगळ्यांनी, पण हे म्हणले शेवटच्या टाइमाला पंक्ती काही बसतात त्याचीच वाट पाहत होती. हा काही काहीच लक्ष भाजीवर जात नाही हो. शारदा म्हणे काय वास येऊन राहिला वाटते फोडणीचा. अर्ध्या तासात तशीच पंगत म्हणले हे त्यातली होती अर्धी. यायचा कसा उद्धार? कथा याने ऐकली, याने मनन केलं, चिंतन केलं. मग पुन्हा श्रावण महिन्यात कथा केली आणि श्रोत्या वक्त्याचा उद्धार करून घेतला. इथे महात्म्य.